नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज सात जून दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण सात जून, आठ जून आणि नऊ जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सून काल सहा जून रोजी महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. मान्सूनने काल सिंधुदुर्ग जिल्हा संपूर्ण व्यापलेला आहे. कोल्हापूर, सांगली जिल्हासुद्धा संपूर्ण व्यापलेला आहे. तसेच इकडे तेलंगणाचा मध्यवर्ती भाग, आंध्र प्रदेशचे सर्व भाग काल मान्सूनने व्यापलेले आहेत. मात्र पूर्व भारतात मान्सून अजून काही पुढे सरकलेला नाही आहे. याचं कारण काय आहे तर जे वारं वाहत आहे सध्या बंगालच्या उपसागरावरून, हे असंच दक्षिण पूर्व दिशेला जात आहे. त्याच्यामुळे मान्सून आणि या भागात पूर्व भारतात कोणतीही सिस्टीम सध्या सक्रिय नाही आहे. म्हणजेच कमी दाबाचे क्षेत्र किंवा चक्राकार हवेची स्थिती या भागात कोणतीच सक्रिय नसल्यामुळे आणि अनुकूल वातावरण नसल्यामुळे या भागातला मान्सून पुढे सरकलेला नाही आहे. पुढे दहा जून, अकरा जूनच्या आसपास या भागातला मान्सून थोडाफार पश्चिम बंगाल, झारखंड आणि बिहारच्या पूर्व भागात पोहोचण्याचा अंदाज राहील दहा जून आणि अकरा जूनच्या दरम्यान. तसेच आपल्या राज्यात मुंबई विभागात नऊ आणि दहा जूनच्या दरम्यान मान्सून पोचण्याचा अंदाज राहील. इकडे पुणे, सातारा, सोलापूरचे भाग, धाराशिवचे भाग या भागात सुद्धा मान्सून व्यापण्याचा अंदाज नऊ आणि दहा जूनच्या दरम्यान आहे. मात्र विदर्भात थोडंफार मान्सून थोडंफार एक दोन दिवस लेट होण्याचा अंदाज आहे. या भागात काही अजून अनुकूल परिस्थिती सक्रिय नाही आहे. या भागात सुद्धा मान्सून हा तेरा चौदा जूनच्या आसपास पोचण्याचा अंदाज राहील. त्याच्यानंतर जर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक दक्षिण महाराष्ट्रापासून कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे आणि मध्य प्रदेशपासून विदर्भ, मराठवाडा, कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. याच ट्रफ लाईनमुळे म्हणजेच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे काल सहा जून रोजी आपण सांगितल्याप्रमाणे दक्षिण महाराष्ट्रात कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, धाराशिव, पुणे या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झालेला आहे. आणि पुढचे तीन दिवस सात, आठ आणि नऊ जून रोजीसुद्धा राज्यात वेगवेगळ्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सात जूनचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर आठ आणि नऊ जूनचा हवामान अंदाज. तर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला सात जूनचा जिल्हा वाईज तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, इकडे धाराशिव, बीड, या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. रात्रीसुद्धा हा पाऊस सक्रिय होऊ शकतो. या सर्व जिल्ह्यातून आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच पालघर, ठाणे, रायगड, मुंबई या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी संध्याकाळच्या वेळी किंवा दुपारनंतर दिसत आहे. याच्यानंतर नांदेड, लातूर, हिंगोली, अकोला, बुलढाणा, जळगाव, जालना, नंदुरबार, धुळे हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण होतील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी राहील आजसाठी म्हणजे सात जूनसाठी. विदर्भात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती हे जे सर्व जिल्हे आहेत संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी स्थानिक ढग निर्माण होऊन या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच सात जूनसाठी राहील. तर हा झाला आजचा जिल्हावाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर आजचा तालुकावाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज कोणत्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता राहील तर सातारा जिल्ह्यात सातारा, कराड, कोरेगाव, खटाव, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, फलटण जवळजवळ सर्वच तालुके थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सांगली जिल्ह्यात आटपाडी, विटा, पलूस, तासगाव, जत, कवठे महांकाळ, शिराळा, वाळवा या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, शाहूवाडी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी हे जे सर्व तालुके आहेत या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यात रा लांजा, राजापूर, संगमेश्वर, रत्नागिरी, चिपळूण, खेड या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. पुणे जिल्ह्यात इंदापूर, दौंड, सासवड, हवेली, पुणे, पुणे शहर तसेच खेड, जुन्नर, मुळशी, वेल्हे, भोर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. अहमदनगर जिल्ह्यात पारनेर, श्रीगोंदा, पाथर्डी, शेगाव, राहुरी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. सोलापूर जिल्ह्यात सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर, माळशिरस, माढा, करमाळा याच्यानंतर बीड जिल्ह्यात पतोडा, शिरूर, आष्टी, अंबेजोगाई, गेवराई या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. धाराशिव जिल्ह्यात ला लोहोरा, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, कळंब या पट्ट्यातसुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज म्हणजेच सात जून रोजी राहील. तसेच नाशिक जिल्ह्यात मालेगाव, नंदगाव, येवला, चांदवड, नाशिक, सटाणा, कळवण, दिंडोरी या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, सिल्लोड, कन कन्नड, फुलंबरी, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी राहील. तर हे जे तालुके सांगितलेत आत्ता या तालुक्यातून असं काही नाही की सर्वच तालुक्यातून सर्वत्र असा पाऊस होईल, थोड्याफार क्षेत्रासाठी हा पाऊस राहू शकतो. याच्या आधी आपण जिल्हावाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे, त्या जिल्ह्यातून सुद्धा त्यानुसार आज पावसाचा अंदाज सात जून रोजी राहील. तर हा झाला आजचा सात जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा आठ जून आणि नऊ जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हे जे सर्व जिल्हे आहेत मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी या सर्व जिल्ह्यातून उद्या आणि परवासाठी राहील. पालघर, ठाणे, मुंबई संध्याकाळच्या वेळी हलक्या मध्यम पावसाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा उद्या आणि परवा आठ जून आणि नऊ जून रोजी होऊ शकते मुंबई, पालघर, ठाणे आणि रायगडचे काही भाग या पट्ट्यातून. तसेच विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून मधले जे जिल्हे आहेत या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील, तुरळक ठिकाणी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस उद्या आणि परवासाठी आठ आणि नऊ जूनसाठी नसेल. तर हा झाला आपला सात, आठ आणि नऊ जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी जवळजवळ सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. मात्र आपल्या अंदाजानुसार हे जे जिल्हे आहेत सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या पट्ट्यातून पावसाची तीव्रता जास्त राहील. मात्र हे जे सर्व जिल्हे आहेत विदर्भ आणि विदर्भातील पश्चिमेकडे जिल्हे आणि मराठवाडा हे सर्व जिल्हे या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण होऊन पावसाची तीव्रता या भागात कमी असेल आणि व्याप्तीसुद्धा जास्त प्रमाणात नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. मात्र दक्षिण महाराष्ट्रातील हे जिल्हे आहेत, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात या भागात पावसाची तीव्रता आणि व्याप्ती जास्त प्रमाणात राहील, जास्त ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर हा होता सात जून, आठ जून आणि नऊ जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.